केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री यांच्या जिल्ह्यात मुदत संपलेल्या औषधांची मेडिकलवर सर्रास विक्री सुरू, त्यामुळे अनेक रुग्णांच्या आरोग्यास धोका. औषधी निरीक्षक यांनी या मेडिकलला भेट देऊनही तेथे सर्रास मुदत संपलेल्या औषधांची विक्री सुरू असल्याने औषधी निरीक्षक यांच्या कर्तव्यावर सुद्धा नागरिकांनी उठवला प्रश्नचिन्ह. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरात श्री विद्या मेडिकल येथे घडला हा प्रकार. नागरिकांनी कोणतीही वस्तू अथवा कोणतीही मेडिसिन खरेदी करताना त्याची एक्सपायर डेट बघूनच सर्व वस्तू खरेदी कराव्यात, असे लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्यकडून सर्व जनतेला आवाहन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. औषध निरीक्षक यांची एक महिना अगोदर मेडिकलला भेट देऊन सुद्धा मेडिकलमध्ये मुदत संपलेल्या औषधीची सर्रास जोमाने विक्री सुरू. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरामध्ये पोहरकर डॉक्टर यांच्या श्री विद्या मेडिकलमध्ये 3 महिन्या अगोदरची मुदत संपलेली औषधी ही रुग्णांना दिली जात आहे. या मेडिकलमध्ये औषधीची तपासणी केली असता पुष्कळ मुदत संपलेली औषधे आढळून आली असून याबाबतची माहिती डॉक्टर पोहरकर यांना विचारली असता त्यांनी नजर चुकीने झाले असेल असे बेजबाबदारपणाचे उत्तर दिल्यामुळे डॉक्टर रुग्णांच्या जीवाशी व त्यांच्या आरोग्याशी किती प्रामाणिक आहे हे यातून दिसून येत आहे. त्यांना पैशापेक्षा रुग्णांच्या आरोग्याचे व जीवाचे काही देणे घेणे नसून फक्त पैसे मिळावे म्हणून त्यांना मुदत संपलेल्या औषधांची विक्री करायची आहे हे त्यातून दिसून येत आहे. या उलट पत्रकार बांधव यांनी औषध निरीक्षक GP Ghirke यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की आम्ही पूर्ण औषधी चेक करू शकत नाही, आम्ही फक्त मेडिकल लायसन धारकांना फक्त विचारणा करतो. तर वैभव शेळके पेशंट हे डॉक्टर आदरट यांच्याकडे तपासणीसाठी गेले असता त्यांनी तपासणी करून त्यांना औषधी लिहून दिली होती. डॉक्टरांनी लिहून दिलेली औषधी वैभव शेळके यांनी श्री विद्या मेडिकलमधून घेतली. डॉक्टर आदरट यांच्याकडे ते मेडिसिन घेऊन गेले असता त्यांनी ती औषधी न बघता ती फाईलवर लिहिल्याप्रमाणे औषधी घ्या, लिहून दिल्याप्रमाणे 2 क्रीम मिक्स करून लावा असे सांगितल्याप्रमाणे वैभव शेळके यांनी ती क्रीम लावल्यावर दुसऱ्या दिवसापासून त्या रुग्णांना खूप त्रास सुरू झाला. रुग्णाने जेव्हा औषधीची खात्री केली तेव्हा त्यांना असे दिसून आले की दिलेली औषधीची मुदत ही 3 महिन्या अगोदरच संपलेली आहे.
श्री विद्या मेडिकलवाल्याने अशी मुदत संपलेली औषधी दिल्याने त्यांच्या अशा गैरहरजीपणामुळे रुग्णांच्या जीवाला धोका झाल्यास त्याला जबाबदार कोण, असा प्रश्नही इथे उपस्थित झाला आहे. बेजबाबदार डॉक्टर आणि पैशासाठी मुदत संपलेली औषधी विकणारे मेडिकलवाले यांचे एक सूत्र असून हे दोघंही रुग्णांच्या जीवाशी खेळत असल्याचे दिसून येत आहे. डॉक्टर जी औषधी लिहून देतात व ज्या ठिकाणी ती औषधी मिळते ते मेडिकल डॉक्टरांच्या नातेवाईक किंवा त्यांचेच असल्याचे आतापर्यंत निदर्शनात आलेले आहे. यामुळे या गोष्टीकडे शासनाने गंभीरपणे लक्ष देण्याची गरज आहे. औषध निरीक्षक यांच्याकडे तक्रार केलेली असून ते संबंधित मेडिकलवर कोणती व कशा स्वरूपाची कारवाई करतात याकडे चिखलीवासियांचे लक्ष लागले असून संबंधितावर कडक कारवाई झाली पाहिजे असा सूरही जनतेत आता उमटत आहे. शिलवंत इंगळे व सुधीर भंडारे, प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
नमस्कार, मी वैभव शेळके. मी काल आपले मेडिकलमधून आदर साहेबाकडून जे इन्फेक्शन झालं तुम्हाला, तर त्या इन्फेक्शनचा औषधी जी देऊन दिली डॉक्टरनी.
कोणत्या मेडिकलमध्ये?
मेडिकलमधून मी औषधी घेतली होती, पण काल मला त्या औषधीमध्ये काल मला हा जो फुक्सिडिन नावाचा ट्यूब आहे तो मला एक्सपायर दिला गेला आणि तो मी यूज केल्यानंतर मला त्याचा त्रास झाला आहे.
किती महिन्याच्या अगोदर तारीख संपलेली आहे त्याची?
त्याची तारीख, याची एक्सपायरी डेट आहे 4/2024. एक्सपायर झालेला आहे हा 4, याला जवळपास 3 महिने 2 महिने होऊन गेलेले आहेत, तरी पण मेडिकलमधून यांनी अद्यापही काढलेला नाही आहे आणि मला त्याचं इन्फेक्शन झालेलं आहे.
बरं, DI साहेबाकडे काय मागणी असेल तुमची?
DI साहेबाकडे मला फक्त एवढी मागणी करायची आहे की DI साहेब एवढंच की त्यांनी व्हेरिफिकेशन केल्यानंतर सुद्धा मेडिकलमध्ये एक्सपायर माल कसं काय निघाला याची चाचपाणी झाली पाहिजे. आणि त्यानंतर जे चिखली शहरामध्ये असो किंवा इतर अवांतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये पूर्ण मेडिकलमध्ये स्टाफ कोणता आहे, फार्मसिस्ट झालेला आहे का प्रॉपर, ते चेक करण्यात यावं.
माझं नाव गजानन गिरके. मी इथे बुलढाणा जिल्हा इथे औषध निरीक्षक म्हणून काम करतो आणि तसेच माझ्याकडं 2 ड्रग इन्स्पेक्टरचा ॲडिशनल चार्ज आहे आणि सहाय्यक आयुक्त औषध या पदाचा सहाय्यक ॲडिशनल चार्ज आहे.
सर, चिखली या ठिकाणी विद्या जे मेडिकल आहे पोरकर बिल्डिंगमध्ये, तर त्या ठिकाणी 2-3 महिन्यापूर्वीची एक्सपायर झालेली औषधी ही बाहेर कस्टमर जे पेशंट असतात त्यांना दिले गेलेली आहे. यांच्यावर काय तुम्ही कार्यवाही करणार तुमच्या पद्धतीने?
याच्यावर आता अजून तर मला त्याच्याबद्दल हे नाही. आमच्याकडे तक्रार प्राप्त होताच आम्ही त्याच्या संदर्भात सदर ठिकाणी म्हणजे आपल्या ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्टप्रमाणे जी कारवाई हे आहे त्या त्या मेडिकलचं इन्स्पेक्शन करून त्यांची भेट घेऊ आम्ही.
बरं सर, हे जे मेडिकल आहे यांनी जी एक्सपायरी जे जे ट्यूब दिलेली आहे तर यांच्याकडे तुम्ही व्हिजिटसाठी कधी गेले होते?
यामध्ये मी मागच्या जूनमध्ये गेलो. औषध निरीक्षकाचे 3 पदं आहेत, 2 पदं रिक्त आहेत आणि हे सहाय्यक आयुक्ताचं पण एक पद रिक्त आहे. त्यामुळे मी संपूर्ण 13 तालुक्यांसाठी एकटाच ड्रग इन्स्पेक्टर आणि ॲडिशनल चार्ज म्हणून सहाय्यक आयुक्त म्हणून एकटाच काम करतो.
यामध्ये सर औषधी काही ट्यूब वगैरे टॅबलेट वगैरे काही चेकिंग केल्या जात नाहीत का?
केलं जातं. काही खरेदी विक्री तपशील घेतला जातो. काही प्रोडक्टचा H1 प्रोडक्टचा H1 जे प्रोडक्ट असतात शेड्यूल ड्रग, त्याचा खरेदी विक्री तपशील घेतला जातो. इतरही बाबी बऱ्याचशा चेक केल्या जातात ज्या ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्टमध्ये अपेक्षित आहे त्या आपण चेक करतो.
सर, तुम्ही या मेडिकलचे जे ओनर आहात, ही जे एक्सपायरीचे जे ट्यूब बाहेर दिले गेले कस्टमर पेशंटला, तर काय सांगसाल तुम्ही याच्याबद्दल?
नाही, आता तुम्ही सांगितल्यामुळे मला ते माहिती पडलं आहे. तिथे पूर्ण टेक्निकल स्टाफ आहे, 5 फार्मसी मुले आहेत आणि 2 रजिस्टर्ड फार्मासिस्ट आहेत. त्यामुळे लगेच रजिस्टर्ड फार्मासिस्टला बोलून एकदा त्यात कुठे काय चूक झाली का ते एकदा बघावं लागेल.